आज या ठिकाणी आमच्या मंडळाच्या रामोशी समाजाच्या या ठिकाणी राजू काका मंडळाच्या प्रथम प्रचार दरम्यान आले आणि त्यांनी आम्हाला पूर्ण आश्वासन दिले की आमच्या देवस्थानाच्या इथं पूर्ण लाईट लावण्याची सोय त्यांनी केलेली आहे. तरी आमचा समाज पूर्ण त्यांना पाठिंबा देणार आहे आणि दिलेलाच आहे. आणि आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करून त्यांनी आम्हाला जी वचनपूर्ती दिलेली आहे त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करून आम्ही त्यांना एक नाही पूर्ण पाठिंबा दिलेला आहे समाजाच्या वतीनं. आणि आम्हाला कुणी जरी किती करोड रुपयाचं आश्वासन जरी दिलं तरी आम्ही न बदलणारे रामोशी समाज आहे. तरी आम्ही त्यांचं स्वागत करून त्यांनी वचनपूर्ती दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
किनी गावचे नाना आलेले आहेत. त्यांनी आम्हाला आमच्या समाज मंदिरासाठी, समाज मंदिराचं जीर्णोद्धार, उमाजी नायकांसाठी छत्री आणि आमचे देवस्थान आज 70-80 वर्ष अंधारात आहे आणि ते या ठिकाणी लाईट देणार आहेत. त्यांनी असा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि आमचा शब्द असा असेल की त्यांनी आम्हाला लाईट दिल्यानंतर त्यांना आमचा सर्व समाजाचा पाठिंबा असेल, पूर्ण पाठिंबा असेल, एवढं बोलून.
नितीन काकांचा, नितीन काकांचा, नितीन काकांचा.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय श्री ताईंचा.